शिक्षणामुळे 12वी पास झाल्यानंतर लगेच घर सोडून नगरला जावं लागलं. 3 वर्ष डिप्लोमासाठी तिथे राहिलो आणि मग पुन्हा इंजिनिअरिंगसाठी पुण्याला गेलो. पुन्हा 3 वर्ष इंजिनिअरिंग केली आणि पासआउट होण्याआधीच मला माझ्या ध्येयाची जाणीव झाली आणि मी थिएटरचा निर्णय घेतला. जसा माझा कलाक्षेत्राशी संबंध आला, माझे सगळे विचारच बदलले आणि मी हळूहळू समृद्ध व्हायला लागलो. नवीन नवीन गोष्टी शिकत आलो. त्यामुळे माझं मुंबई पुणे खूप वेळा व्हायचं. मी जवळपास 2 वर्ष मुंबईत देखील राहिलो. मुंबईची गजबज, ती लोकांची, घराची रेलचेल सगळं अनुभवलं. पण एवढं होऊन पण नशिबाने पुन्हा गावाकडेच आलो. पण आता गाव आधीसारखा भासत नव्हतं. म्हणजे मी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी राहून ती गजबज अनुभवली खरी, पण गावाकडे आल्यावर ती मला कुठेतरी आता त्या गोष्टीची जाणीव व्हायला लागली. म्हणजे थोडक्यात काय तर गाव गावच राहिलं, पण विचार आणि संस्कृती जरा शहरी वाटू लागली. मला नेहमी गावाबद्दल खूप कौतुक वाटायचं, पण ते आता मला अजिबातच वाटत नव्हतं. कदाचित मी खूप वर्ष शहरात राहिलो म्हणून की काय, पण मला माझं गाव आता पहिल्यासारखं वाटतच नव्हतं. मी खूप विचार करायला लागलो आणि मी माझ्या गावाला, म्हणजे आत्ता राहतो ते नव्हे तर माझ्या मनातील माझं गाव कसं असेल या कल्पनाविलासात हरवू लागलो. वाचन करण्याची आवड तशी मला खूप आधीपासूनच लागली होती, पण त्यामुळे कुठेतरी विचार करायला चालना मिळायची. मी मुंबई पुणेबद्दल खूप ऐकलं होतं की तिथे खूप गर्दी असते, कुणाला कोणाशी बोलायला साधा वेळ नसतो. मुंबईत तर म्हणे घर इतक्या जवळजवळ असतात की शेजारच्या घरात काय भाजी केली आहे हे देखील फक्त वासाने कळतं. आणि जेव्हा एवढी वर्षे तिथे राहिलो तेव्हा मी हे प्रत्यक्ष अनुभवलं आणि ते सर्व खरंच आहे याची मला जाणीव झाली. पण खरं सांगायचं तर काही गोष्टी वाचल्यावर, पाहिल्यावर, अनुभवल्यावर मी मात्र या सर्वांच्या पलीकडे जाऊन विचार करू लागलो. म्हणजे मी शून्यात पाहत पाहत माझ्या मनातील एका छोट्याशा पण खूप गोड गावाचं स्वप्न गुंफू लागलो. अलगद एका वळणावर एक छोटीशी पायवाट पकडून माझ्या मनाच्या गावाला जाऊ लागलो. खरं सांगतो, जसा या पायवाटेवर मी माझं पहिलं पाऊल ठेवलं, हे नश्वर जग जागेवरच थांबलं आणि मी एखाद्या विश्वकर्मासारखं माझं गाव बांधू लागलो. मला मुळीच गजबजीची अपेक्षा नव्हती. गावाच्या चोहीकडे डोंगर दऱ्या असाव्यात, जास्त नाही पण एक छोटीशी नदी असावी, अगदी झरा असला तरी चालेल. तो माझ्या गावाला कोणत्या तरी बाजूला वेढा मारून जात असावा. त्याच्या शेजारी अगदी शेकडो नसली तरी किमान एक वडाचं झाड असावं. गावातील बायकांनी कपडे धुण्यासाठी तिथे यावं, बरोबर आपली छोटीशी मुलं बाळं आणावी, ते वडाला आपलं मानून त्याच्या पारंब्यांना लटकावी, सोबती पक्ष्यांचा किलबिलाट असावा.
गावात एक छोटीशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असावी. तिथे मुलांनी फक्त अभ्यास न करता आपल्याला आयुष्यात खरंच काय काय करायचं आहे याचे धडे गिरवावेत. शाळेत शिकवणाऱ्या प्रत्येक गुरुजींनी मुलांना फक्त अभ्यासाचे नव्हे तर मैदानी खेळाचे, वाचनाचे, पर्यावरणाचे, संस्कृतीचे, आपल्या उदंड इतिहासाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगावे. फक्त सांगू नये तर त्याबद्दल त्यांच्यामध्ये रुची, गोडवा निर्माण करावा. गावाचा केंद्रबिंदू म्हणून असलेली ग्रामपंचायत ही प्रत्येक गावात असते, तशीच माझ्या गावात मात्र नक्कीच नसेल. नावाप्रमाणे ती अख्ख्या ग्रामस्थांची असेल. गावाचा विकास कसा करायचा हे तर उद्दिष्ट असेलच, पण गाव एकत्र कसं राहील यावर तिचा भर असेल. म्हणजे जातीवादाला माझ्या गावात जागाच नसेल. खरं तर जात, धर्म, मत्सर, द्वेष आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोठेपणा याची चप्पल प्रत्येक गावकऱ्याने वेशीच्या बाहेर काढायची अशी पाटीच माझ्या गावाच्या एकमेव वेशीला असेल. त्यामुळे भांडण, तंटे याचा लवलेशही माझ्या गावात नसणार हे नक्की. गावात आपण आपले मोठे सण जसं की दिवाळी, दसरा, ईद, नाताळ सगळ्यांनी मिळून साजरे करायचे हा ग्रामपंचायतीचा नियमच असणार. हा झाला सांस्कृतिक वारसा. आता जरा शैक्षणिक वारसाकडे येऊ. गावात एक वाचनालय नक्कीच असणार. तिथे कुठलंही पुस्तक मोफत वाचायला मिळणार आणि वाचनालयाबाहेर एक छोटासा कट्टा, अहो थुंकून घाण करण्यासाठी नव्हे तर किमान 3 ते 4 वेगवेगळे बातमीपत्र तिथे मिळणार आणि शेजारीच एक छोटीशी चहाची टपरी. सिगारेट ओढण्यासाठी नव्हे तर चहा पिताना मोठमोठ्या विचारांची, कल्पनांची जुळणी होत असते असं मी ऐकलं आहे, म्हणून ती टपरी. गावच्या होतकरू तरुणांनी रोज सकाळचा चहा इथेच प्यावा, पेपर वाचावा आणि गावासोबतच स्वतःला समृद्ध करण्याचा विचार करावा. गावाला एक छोटीशी बाजारपेठ, हो छोटीशीच, कारण मोठ्या बाजारपेठांचे हाल मी मुंबई पुण्यात ऑलरेडी पाहून आलो होतो. हा तर कुठे होतो? एक छोटीशी बाजारपेठ जिथे जीवनावश्यक वस्तू अगदी दर्जेदार किमतीत मिळाव्यात आणि मुख्य म्हणजे बाजारपेठ अगदी स्वच्छ सुंदर, त्या आमच्या गावच्या झऱ्याच्या नितळ पाण्यासारखी, कुठूनही पाहिलं तरी तळ दिसावा इतकी पारदर्शक. एक छोटेखानी गुजरी बाजार असावा, तिथे गावातल्या शेतकऱ्यांनी शेतातल्या ताज्या भाज्या विकाव्यात. चला, शेतकऱ्यांच्या भाज्या तर आल्या बाजारात, आता जरा शेतात जाऊ. प्रत्येकाच्या वाट्याची जमीन असावी. आता ती खूप जास्त एकरात नसली तरी चालेल, पण मुबलक असावी, जेणेकरून एकमेकांचे बांध कोरण्याची गरज कुणालाच पडू नये. तसंही माझ्या गावात अशा गोष्टींना जागा नसणारच मुळी, कारण अशा विचारांच्या चपला आम्ही केव्हाच वेशीबाहेर काढल्या असणार. शेती मात्र खूप हरित आणि आधुनिक असावी. गुरंढोरं, शेळ्या, कोंबड्या, पाळीव कुत्री, मांजर हे सगळं सगळं गावकऱ्यांकडे त्यांच्या आवडीनुसार असावं.
गावची पहाट जशी एखाद्या कोंबड्याने बाग दिल्यावर व्हावी, तशीच सायंकाळ हवेत उडणाऱ्या पक्ष्यांच्या थव्याकडे पाहून, शेळी मेंढरांच्या कळपात जाऊन व्हावी. एवढं सहज सुंदर आयुष्य माझ्या गावाला लाभावं. गावात जास्त मंदिरं नसली तरी चालेल, हा, पण एकाच मंदिरात महादेव बजरंगबली असावे, जिथून गावकऱ्यांना प्रत्येक परिस्थितीचा सामना करायची ऊर्जा मिळावी. कीर्तन, भजन, हरिपाठ करताना टाळाच्या गजरात, मृदंगात, पेटीच्या आणि ढोलकीच्या तालात अखंड गावकरी तल्लीन होऊन त्यांनी ईश्वराचा जप करावा. देवाच्या नामघोषात संपूर्ण गाव हरवून जावं. आणि जशी रात्र होत जाईल आणि झोपेची वेळ होत जाईल, सगळं गाव शांत होत जाईल, तेव्हा एखाद्या आजीने आपल्या नातवासाठी एखादी अंगाई गावी आणि गावच्या नीरव शांततेत ती फक्त त्या बाळालाच नव्हे तर दिवसभर कष्ट करून थकलेल्या त्या प्रत्येक व्यक्तीला ऐकू जावी आणि त्या शांत आणि गोड अंगाईने गाव अगदी आईच्या कुशीत झोपल्यासारखं झोपावं. आणि हो, आणखी एक आणि सर्वात महत्त्वाचं, माझ्या गावात एक छोटूसा कलाकार कट्टा नक्की असावा आणि प्रत्येकाने आपली कला तिथे सादर करावी. मग ते काहीही असो, गायन, वादन, लिखाण, कविता, वक्तृत्व, अगदी काहीही. खरं म्हणजे एक विशेष दिवसच या गोष्टींसाठी राखीव असावा. विचार करा की मी माझ्या मनाच्या गावाचा विचार एका अलगद लागलेल्या पायवाटेवर एवढा सहज करू शकतो, म्हणजे जेव्हा माझं हे स्वप्नात गुंफलेलं गाव खऱ्या अर्थाने अस्तित्वात येईल, मी या पृथ्वीवरचा सगळ्यात आनंदी माणूस असेल. अहो काय विचार कसला करताय एवढा? चला माझ्या मनाच्या पायवाटेवर. मी खूप आतुर आहे माझं गाव दाखवण्यासाठी आणि माझे गावकरी तुमची वाट पाहतायत. अरे थांबा थांबा, <laughs> तेवढी ती जात, धर्म, द्वेष, मत्सर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोठेपणाची चप्पल तर काढा वेशी बाहेर. अहो काय राव, पाटी वाचली नाही वाटतं.